असेल तर संयोजकांशी संपर्क करून आपण तो पोच करायचा आहे. शांततेत शिस्तीनं आपण सर्वांनीच हे मैदान सोडायचं आहे. तुमच्या सर्वांना विनंती राहील, सर्वप्रथम मैदानामधून बाहेर पडण्यासाठी माता भगिनींना आपण संधी द्यावी. शांततेत शिस्तीत या मैदानामधून आपण बाहेर पडा अशी तुम्हा सर्वांना संयोजक आयोजक यांच्या वतीनं नम्र विनंती. कृपया स्टेज समोरच्या जिन्यासमोरील गर्दी कमी करा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना या मैदानामधून बाहेर पडण्यासाठी व्यत्यय आणि अडथळा आणू नका अशी विनंती आहे. डी समोरील गर्दी कमी करा अशी सर्वांनाच सूचना आहे. पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. चला, पोलीस दलाच्या वतीनं ज्या सूचना करतायत त्या पद्धतीनं कार्यकर्त्यांनी, संयोजकांनी सहकार्य करावं अशी विनंती आहे.